नमस्कार भारत, डब्ल्यू एच न्यूज डिजिटल मध्ये तुमचे स्वागत आहे. मी विजय खवसे. आजच्या बातमीचे प्रायोजक आहे यश इलेक्ट्रॉनिक्स अँड फर्निचर, Wadi Nagpur. आम्ही नेहमी असतो बातम्यांच्या पुढे, बातम्यांच्या मागे. बातम्या लपवत नाही, दाखवितो. मग ते राजकारण असो की सामाजिक, क्राईम असो की भ्रष्टाचार, अन्याय असो वा अत्याचार, आम्ही निर्भयपणे देतो बातम्यांना महत्व. तुम्ही सुद्धा महत्व द्या व आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जाहिरात देऊन आम्हाला आर्थिक मदत करा. बघूया आजची विशेष बातमी.
दत्तवाडीत भव्य कलश यात्रेने पावन प्रज्ञा पुराण कथेचा प्रारंभ. दत्तवाडीतील गजानन महाराज मंदिर प्रांगणात उभारलेल्या भव्य दिव्य मंडपात गायत्री प्रज्ञा मंडळवाडीने आयोजित केलेल्या चोवीस कुंडीय गायत्री महायज्ञ व पावन प्रज्ञा पुराण कथेची स्थापना झाली. तत्पूर्वी अभिजित मुहूर्तावर दुपारी साडेबारा वाजता भव्य मंगल कलश यात्रा व संत गजानन महाराज पालखीची मिरवणूक काढण्यात आली. शांतिकुंज हरिद्वार येथून आलेले कथावाचक श्री योगीराजजी बलकी व त्यांच्या संचाने दिव्य मंत्रोच्चाराने संपूर्ण वातावरण गायत्रीमय करीत शेकडो कलशधारी महिला व झेंडेधारी पुरुषांनी दत्तवाडी परिसरातील सत्यसाई सोसायटी, इंद्रायणी सोसायटी, त्रिलोक नगर, वीणानगर, मारुती नगर, सुरक्षा नगर, सदाचार सोसायटी, गजानन सोसायटीतून भव्य कलश यात्रा काढली. कलश यात्रेत संत गाडगे बाबा, प्रभू रामचंद्र, सीतामाता, हनुमान, गायत्री माता, भारत माता इतर वेशभूषा केलेली पात्रे लक्ष वेधत होती. श्रीमद पावन प्रज्ञा पुराण ग्रंथाचे सौ सपना व मधु मानके पाटील यांनी सपत्नीक पूजन करून कथेचा प्रारंभ करण्यात आला. या कार्यक्रमाला प्रामुख्याने गायत्री शक्तिपीठाचे व्यवस्थापक श्री प्रेमसिंगजी बैस सहित प्रज्ञापीठ नागपूरच्या सक्रिय महिला मंडळाची मोठ्या प्रमाणावर उपस्थित होती. पुढील पाच दिवस हा कार्यक्रम सफल करण्यासाठी दीपक बडवाई, बंडभाऊ मेसराम, निर्मलाताई राऊत, सुरेखा रिंके, गणेशभाऊ सालोडे, अनिता रावळकर, घनश्याम शर्मा व मंडळाचे अनेक कार्यकर्ते अथक परिश्रम घेत आहे. W H news bureau report, Wadi.
मित्रांनो, बातमी बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. ही होती आजची विशेष बातमी. पुन्हा भेटूया नवीन बातमी सोबत. तर डब्ल्यू एच न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, फेसबुक इंस्टाग्रामवर फॉलो करा, जाहिरात देऊन आम्हाला आर्थिक मदत करा. धन्यवाद.